जालना जिल्हा परिषदेचा 5,93,000 शिलकीचा अर्थसंकल्प सादर, जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी जगदीश मणियार यांची माहिती. जालना जिल्हा परिषदेचा 2024 ते 25चा सुधारित अर्थसंकल्प आणि 2025 ते 26 मूळ अर्थसंकल्प आज मंजूर झालाय. या अर्थसंकल्पामध्ये जमा रक्कम जी आहे एकूण 18,25,55,000 इतक्या रकमेचा असून त्यापैकी खर्चाची रक्कम 18,19,62,000 आहे. यामध्ये 5,93,000 रुपये शिलकीचा अर्थसंकल्प मंजूर झालाय. मागच्या वर्षीच्या 70% निधी खर्च झालेला आहे. यामध्ये तरतुदी करत असताना देखभाल दुरुस्ती अनुसूचित जाती जमाती आणि इतर दुर्बल घटकांकरता 20%, दिव्यांगांकरता 5% तर महिला व बालकल्याणकरता 10% निधी असल्याचं जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी जगदीश मणियार यांनी सांगितलंय.
सादर झाला, कशा पद्धतीने सादर केला आहे?
जालना जिल्हा परिषदेचा 2024-25चा सुधारित अर्थसंकल्प आणि 25-26चा मूळ अर्थसंकल्प आज या ठिकाणी मंजूर झालेला आहे. या अर्थसंकल्पामध्ये ज्या जमा रकमा आहेत त्या जमा रकमा एकूण 18,25,55,000 इतक्या रकमेचा आहे आणि त्यापैकी खर्चाची जी रक्कम आहे ती 18,19,62,000 इतकी आहे. म्हणजेच 5,93,000 रुपये शिलकीचं हा अर्थसंकल्प आज या ठिकाणी मंजूर झालेला आहे.
गेल्या वर्षीचं बजेट किती बाकी आहे सर, कधी खर्च होणार आहे?
मागच्या वर्षीच्या बजेटची आमची प्रक्रिया सध्या सुरू आहे खर्च करण्याची. त्यामध्ये साधारणपणे 70% तो खर्च झालेला आहे आणि आणखी मार्च अखेरपर्यंत यातील मॅक्झिमम ज्या रकमा आहेत त्या खर्च त्याच्यातून पडणार आहेत. त्याचं तरतूद आम्ही तशा प्रकारची केलेली आहे आणि सर्व HOD त्याप्रमाणे कामाला लागलेले आहे.
सर्वात जास्त भरीव तरतूद यावर्षी कोणत्या विभागाला केलेली आहे?
याच्यामध्ये तरतुदी करत असताना आपल्याला काही कंपल्सरी किंवा ज्याला बाइंडिंग असं म्हणू अशा काही तरतुदी असतात, ज्याच्यामध्ये देखभाल दुरुस्ती आहे, त्याच्यानंतर अनुसूचित जाती जमाती आणि इतर दुर्बल घटकाचं कल्याणाकरता 20% आहे, दिव्यांगांच्या कल्याणाकरता 5% आहे, महिला व बालकल्याणकरता 10% आहे. अशा प्रकारच्या ज्या कंपल्सरी आहेत त्या तरतुदी आपण केल्या आहेत आणि याशिवाय आपल्या मागच्या वर्षीच्या तरतुदी विचारात घेऊन आणि या वर्षीची मागणी विचारात घेऊन त्यामध्ये तरतुदी आपण केलेल्या आहेत.
सर, कपात काही केली की यावर्षी आपल्या मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी काही कपात केली का कुठल्या निधीमध्ये?
हां, एकूण मिळणारा जो काही आपल्याला म्हणजे हे आहे, त्यातून होणारी आवक आहे, त्याचा विचार करून ज्या कंपल्सरी तरतुदी कराव्या लागणार आहेत त्या वजा जाता शिल्लक रकमेतून मग त्या त्या विभागांची मागणी विचारात घेऊन किंवा त्या त्या विभागांच्या ज्या मागण्या आहेत त्याची प्रायोरिटायझेशन करून आणि त्यानुसार तरतुदी याच्यामध्ये केलेल्या आहेत. परंतु या तरतुदी काही ठिकाणी तुलनेनं कमी जरी वाटत असल्या तरी याच्यामध्ये आपल्याला दुरुस्ती करण्याकरता यापुढेही वाव असतो, कारण याच्यामध्ये जर आपल्याला काही आपलं उत्पन्नाचे जे बाबी आहे त्यातून आणखी काही उत्पन्न जर आलं तर आपल्याला त्यामध्ये दुरुस्ती करता येते.
धन्यवाद.